नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. सोमय्या विद्याविहार संचलित श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूलच्या चौदा वर्षाखालील मुलांच्या संघाने शालेय जिल्हास्तरीय टेबल टेनिस स्पर्धेमध्ये उपविजेते पद पटकावलं आहे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सह्याद्री ज्युनियर कॉलेज, संगमनेर येथे जिल्हास्तरीय शालेय चौदा, सतरा आणि एकोणीस टेबल टेनिस स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. चौदा वर्ष आतील मुलांच्या गटांमध्ये संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यामधून पंधरा शाळांनी सहभाग नोंदवला होता. श्री शारदा शाळेने पहिल्या फेरीच्या सामन्यामध्ये महर्षी कोपरगाव संघाचा तीन मायनस झिरोने, उपांत्यपूर्व सामन्यात पोद्दार संगमनेर संघाचा दोन मायनस झिरो, तर उपांत्य फेरीच्या सामन्यामध्ये ध्रुव अकॅडमी संघाचा दोन मायनस एक पराभव करून अंतिम सामन्यात प्रवेश केला. शारदा शाळेला अंतिम सामन्यात साखरवाडी संघाकडून निसटता पराभव पत्करावा लागला. चौदा वर्षाखालील मुलांनी प्रथमच जिल्हास्तरीय टेबल टेनिस स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवून अंतिम फेरी गाठली, ही विशेष बाब म्हणता येईल. उपविजेते संघातील सिद्धांत जाधव, सक्षम सोनवणे, क्षितिज अल्लाट, अर्णव गगे, विराट घेगडमल, ऋतुजा बनकर आदींनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केले. उपविजेता संघाचे शाळेचे प्राचार्य केल वाकचौरे, उपप्राचार्य सौ शुभांगी अमृतकर, सर्व पर्यवेक्षिका सौ प्रज्ञा पहाडे, सौ पल्लवी ससाणे, सौ नेथलीन फर्नांडिस, क्रीडा विभाग प्रमुख धनंजय देवकर, गणेश वाघ, शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी यांनी अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.